जो चार ऑगस्टला नातेपुते या ठिकाणी अखिल भारतीय होलार समाजाचा मेळावा होणार आहे, काय मेळाव्याचं वैशिष्ट्य असणार आहे?
अखिल भारतीय होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं महाराष्ट्रातल्या होलार समाजाचा संकल्प मेळावा नातेपुते या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचं कारण असं आहे की सध्या होलार समाजाची अवस्था अतिशय दयनीय आहे. या समाजाच्या वेगवेगळ्या जातीमध्ये चुकीच्या नोंदी लागलेल्या आहेत. वीस ते पंचवीस लाखाच्या सुमारास हा समाज महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असताना सुद्धा शासनाच्या जनगणनेमध्ये फक्त एक लाख आठ हजार नऊशे ऐंशी एवढाच अल्प समाज या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळं या समाजाच्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जातीमध्ये लागलेल्या जातीच्या चुकीच्या नोंदी शासनानं ताबडतोब दुरुस्त करून द्याव्यात अशी या मेळाव्यामध्ये मागणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या मेळाव्यामध्ये या मेळाव्यामध्ये जे चालू महाराष्ट्रामध्ये जातीचं उपवर्गीकरण जे चालू आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा मागास होलार समाजाच्या जातीच्या चुकीच्या नोंदी दुरुस्त झाल्याशिवाय आणि महाराष्ट्रामध्ये जात वाईज जनगणना झाल्याशिवाय या ठिकाणी जातीचं उपवर्गीकरण करू नये अशा पद्धतीची मागणी आहे. त्याचप्रमाणे होलार समाजाची जी महाराष्ट्रामध्ये सद्य परिस्थिती आहे, या समाजाच्या शिक्षणाचं प्रमाण, नोकरीचं प्रमाण, उत्पन्नाचं प्रमाण आणि होलार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनानं होलार समाज अभ्यास आयोगाची निर्मिती करून होलार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करावा अशी मागणी या ठिकाणी या मेळाव्यामध्ये करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे होलार समाजाचे जे कलावंत आहेत या कलावंतांना न्याय मिळवून देण्यासाठी कलावंतांच्या मानधनामध्ये भरीव प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढ करावी. कलावंतांच्या या ठिकाणी जो कोटा दिलेला आहे जिल्ह्याला, त्या महाराष्ट्रात तो कोटा या ठिकाणी वाढवून मिळावा अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कलावंतांना माननीय मंत्री महोदयाच्या हस्ते राज्यस्तरीय प्रशस्ती पत्रकाचं या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. कलावंतांची जी वयाची अट शासनाने घालून दिलेली आहे ती वयाची अट सुद्धा शिथिल करावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. या मेळाव्याला महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण खात्याचे कॅबिनेट मंत्री संजयजी शिरसाट साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर रोजगार हमी आणि फलोत्पादनचे मंत्री आहेत की संजय भरतजी गोगावले साहेब हे या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातले अनेक आमदार या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे त्यामुळं अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या महिन्यामध्ये औचित्य साधून हा मेळावा नातेपुते या ठिकाणी चैतन्य मंगल कार्यालयामध्ये दुपारी एक वाजता आयोजित केलेला आहे. त्यामुळं समाजाच्या अस्तित्वासाठी आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी या मेळाव्याला हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातील आणि तालुक्यातील होलार समाजाने उपस्थित राहावे असं आवाहन या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कलावंतांनी त्यांच्या आयुष्याचा पांग फेडण्यासाठी या मेळाव्याला आपल्या कले कलेसह आपल्या साहित्यासह उपस्थित राहून मंत्री महोदयाच्या हस्ते आपलं प्रसिद्धीपत्रक स्वीकारावं असं आवाहन सर्व कलावंतांना सुद्धा या ठिकाणी करण्यात येत आहे. चार ऑगस्ट हा मेळावा चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता नातेपुते या ठिकाणी चैतन्य मंगल कार्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.